महाराष्ट्र दुमदते, कसं बघताय या सगळ्याकडे?
खरं तर बीड आणि परभणी ह्या दोन्ही घटना अतिशय अस्वस्थ करणाऱ्या आहेत आणि महाराष्ट्राच्या बद्दल राजकारणाच्या पुढे जाऊन महाराष्ट्राची नाळ, आस्था, प्रेम आणि नात्यातला ओलावा जर कुणाचा असेल तर त्या फक्त माणसाचं नाव शरद पवार आहे. त्याचं कारण तुम्ही बघताय की बीड आणि परभणीला पहिले साहेब गेले आणि त्याच्यानंतर तुम्ही बघताय, तुमच्याच चॅनलवर मी बघते खूपशे लोक सत्तेमधलेही जे महाराष्ट्रातच होते इतके दिवस ते आता बीड आणि परभणीला जाताना दिसत आहेत. पण पहिले व्यक्ती तिथे खरं तर जाणारे म्हणजे आमचे खासदार स्थानिक बजरंग आप्पा सोनवणे. बजरंग आप्पा पार्लमेंट सोडून धावत बीडला गेले. नंतर परभणीला जी घटना झाली त्याच्यात फौजियाताई जाऊन आल्या आणि मग त्यांनी येऊन साहेबांना ब्रीफ केलं आणि तुमच्या चॅनल्सकडून आम्हाला माहिती कळत होती. आणि जेव्हा जी माहिती आली साहेबांनी निर्णय घेतला की बीड आणि परभणीला जाणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि पवारसाहेब हे पहिले नेते आहेत देशाचे जे बीड आणि परभणीला जाऊन आले. त्यानंतर रोजच त्या बातम्या येत आहेत, रोज लोक जात आहेत. मला असं वाटतं की मी राज्याच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करीन की हा विषय अतिशय गंभीर आहे. त्याची एस आय टी तर त्यांनी लावलेली आहे, पोलिसांची बदली केली आहे, पण बीडच्या नुसत्या पोलिसाची बदली करून प्रश्न सुटत नाही. त्याच्या मागे षडयंत्र कोणाचं आहे त्या व्यक्तीला शिक्षा झाली पाहिजे. त्यामुळे मला असं वाटतं की पोलिसांवर कशाला अन्याय करताय? पोलीस आणि कदाचित कोणीतरी मोठ्या माणसांनी त्याच्या मागे त्याला ऑर्डर दिली असेल. आता ती व्यक्ती कोण आहे हे आपल्याला मुख्यमंत्री सांगू शकतील किंवा एकदा ती सगळी इन्क्वायरी झाल्यावर कळेल. आणि परभणीच्याही घटनेमध्ये तसंच आहे. परभणीच्या घटनेमध्ये नक्की काय झालं हे महाराष्ट्राला कळलंच पाहिजे. आणि ज्या क्रूर पद्धतीने या दोन्ही घटना झाल्या या आपल्या सुसंस्कृत पुरोगामी विचाराला न शोभणार.
काल राहुल गांधी परभणीला आले होते. काल त्यांनी सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला भेट दिली आणि यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना असं म्हटलंय की सोमनाथ सूर्यवंशी हा केवळ दलित असल्यामुळे त्याची हत्या केली गेली. तुम्हाला असं वाटतं का की पुरोगामी महाराष्ट्रात असे प्रकार घडू शकतात?
आता घडतायत ना, म्हणजे दुर्दैव आहे की बीड आणि परभणीमध्ये ज्या दोन्ही घटना झाल्या ह्या म्हणजे अस्वस्थ करणाऱ्या आहेतच ना. म्हणजे मला अजूनही विश्वास बसत नाही की तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्रात अशा घटना होऊ शकतात. जे धक्कादायक आहे, ज्या गोष्टी एखाद्या नॉवेलमध्ये किंवा एखाद्या सिनेमामध्ये ज्या आपण पाहिलेल्या आहेत ते वास्तव आज महाराष्ट्रात होतं. म्हणजे बीड असेल किंवा परभणी, दोन्ही मधल्या जर डिटेल, आणि मी तर काही फील्डवर नव्हते, आम्हाला बातम्या कुठून कळतात? स्थानिक लिडरशिपकडून किंवा प्रेसमधून. मी महाराष्ट्राच्या सगळ्या मीडियाचे मनपूर्वक आभार मानते की तुम्ही रोज सातत्याने जी ग्राउंड रियालिटी आहे ती फक्त राज्याला नाही देशाला दाखवताय. कारण ही जी घटना झाली अशी ही कुठल्याही राज्याला नाही, आपल्या देशाच्या संस्कृतीला न शोभणारी आणि धक्कादायक.
आणि अस्वस्थ, म्हणजे काहीतरी कुठेतरी चुकतंय. आणि जर ह्याच्यात ह्या दोघांना न्याय मिळाला नाही तर पुढचा महाराष्ट्र कसा असेल? म्हणजे माझ्या मनात भीती वाटते मला. आणि मला महाराष्ट्रात फिरताना कधीही कधीही भीती वाटलेली नाही. पहिल्यांदा जेव्हा मी तुमच्याच चॅनलवर महिलांना बघता रडताना बघते, अस्वस्थ, आणि महिला म्हणतात की आम्हाला भीती वाटते. एकविसाव्या शतकामध्ये महिला आरक्षणाचं बिल याच सरकारने आता आणलं, लाडकी बहीण म्हणून एवढा निधी दिला, पण मग महिलेची सुरक्षितता ही आपली कुठल्याही सरकारची जबाबदारी नाही का? त्यामुळे माझ्या देवेंद्र फडणवीसांकडून खूप अपेक्षा आहे की ते महाराष्ट्राच्या दोन्ही कुटुंबांना नाही, महाराष्ट्राला त्यांनी न्याय द्यावा. एवढा मोठा मॅन्डेट या राज्याने त्यांना दिला. एवढा मोठा मॅन्डेट असताना टू थर्ड मेजॉरिटीपेक्षा जास्ती त्यांच्याकडे आज मेजॉरिटी आहे, असं असताना महाराष्ट्राच्या जनतेने एवढी पण अपेक्षा करू नये त्यांच्याकडून की त्यांना न्याय मिळावा.
बीडमध्ये जे प्रकरण झालं यामध्ये वाल्मिक कराडांचं नाव येते आणि वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय मानले जातात. अशातच मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं धनंजय मुंडेला या गुन्ह्यामध्ये अटक करावी आणि त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घ्यावा अशी मागणी आता राज्यातून मराठी क्रांती मोर्चाच्या माध्यमातून केली जाते.
मला असं वाटतं की या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या राज्याचे गृहमंत्रीच देऊ शकतील, कारण इतका उशीरही होतोय. म्हणजे असेंब्लीमध्ये ज्या पद्धतीने, म्हणजे मी मनापासून कौतुक करीन रोहित पवारांचं, संदीप क्षीरसागर, त्याबरोबर जितेंद्र आव्हाड, पण मी जरी विरोधी पक्षात असले आमच्या तरी सुरेश धस आणि नम्रता मुंद्रा, नमिता मुंद्रा त्यांचंही कौतुक दोघांचंही करीन की त्यांनी सगळे राजकीय मतभेद बाजूला ठेवून आपल्या जिल्ह्याची जे ज्या पद्धतीने त्यांनी मांडलंय हे खरंच कौतुकास्पद आहे. अन्यायाच्या विरोधात कधीतरी आपण सगळ्यांनीच राजकीय मतभेद बाजूला ठेवून महाराष्ट्रासाठी आपण लढलं पाहिजे. आणि बीड आणि परभणीसाठी मला असं वाटतं सगळे राजकीय मतभेद बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी आपल्या राज्यासाठी लढलं पाहिजे. आणि आमची माफक अपेक्षा आहे की ज्यांना एवढा मोठा मॅन्डेट या राज्याने दिलाय, एवढ्या मोठ्या संख्येने त्यांचे लोक निवडून आले, मग त्यांनी तर न्याय द्यायलाच पाहिजे या राज्यात.
ताई, भुजबळांसंदर्भात अनेक चर्चा रंगू लागल्यात, कसं बघताय या चर्चांकडे?
एकतर भुजबळ साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेच नाही तर राज्याचे खूप मोठे नेते राहिले. गेले पन्नास पंचेचाळीस पन्नास वर्ष शून्यातून एक विश्व त्यांनी उभं केलं, राजकीय, सामाजिक. आणि पक्ष एक होता तेव्हा अर्थातच आदरणीय पवार साहेबांच्या शेजारीच नेहमी भुजबळ साहेबांची जागा असायची. पण शेवटी आता भुजबळ साहेबांवर जे होतंय ते त्यांच्या पक्षाचा, त्यांच्या याचा अंतर्गत प्रश्न आहे, त्यांच्या युतीचा अंतर्गत प्रश्न आहे. पण एवढ्या मोठ्या नेत्याचा वयानी आणि अनुभवाने एक लढवय्या नेता म्हणून त्यांची ओळख आहे. आपल्याला सगळ्यांना आठवत असेल, ते शिवसेनेतही असताना ज्या पद्धतीने किंवा मग नंतर काँग्रेसमध्ये असताना ज्या पद्धतीने जो बेळगावचा लढा होता त्याच्यासाठी ताकदीने उतरले होते, त्यांना अटकही त्या काळात झाली होती. आणि त्याच्यामुळे आणि पर्सनल आयुष्यातही त्या कुटुंबाने फार संघर्ष केलेला आहे. मला अजूनही आठवतं की भुजबळ साहेब आणि पंकज जेव्हा जेलमध्ये होते तेव्हा अनेक वेळा मी त्यांनाही तिथे भेटायला गेले, कोर्टात गेले, हॉस्पिटलमध्ये गेले. त्यांचं कुटुंब त्या काळात किती अडचणीतून गेलेलं आहे, किती अस्वस्थ. भुजबळ कुटुंबातल्या महिलांचे अश्रू मी नाही, हा झालाच पाहिजे, कुणाचाही झाला पाहिजे हा मताची वृत्ती.
भुजबळांना त्यांच्याच पक्षातून विरोध होतोय. उदाहरणार्थ झालं तर माणिकराव कोकाटे त्यांच्याकडे सातत्यानं बघतात. जरी विरोधी पक्षातला असला तरी काय भावना आहे तुमच्या एकंदरीत याकडे बघून?
तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे. ह्याचा उत्तर मला विचारलं पाहिजे, तुम्ही त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना विचारलं पाहिजे, मी कसं सांगणार?
त्यांनी देव त्यांनी देवेंद्र फडणवीस यांची देखील भेट घेतलेली आहे.
एका सशक्त लोकशाहीमध्ये कोणी कुणाला भेटायचं ते प्रत्येकजण ठरवतं.
ताई, बारामतीत तीन हत्या झालेल्या आहेत सहा महिन्यांमध्ये.
ताई.
दोन दिवसांपूर्वी देखील एक हत्या झाली आहे. कसं बघता, बारामतीतलं क्राईम वाढते असं वाटतं?
नाही नाही, data speaks louder than words. म्हणजे डेटा जास्त सांगतो, कुणावर आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा डेटा हा समोरच आहे ना. पुणे जिल्ह्यात कोयता गँग असेल किंवा आता ह्या ज्या घटना आहेत त्याच्याबद्दल मी एस पीशी अनेक वेळा बोललेले, ही बारामतीची घटना झाल्यावरही मी त्यांच्याशी बोललेले. आणि हा राज्यातला नाही, हा फक्त महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये क्राईम वाढलेला दिसतोय. आणि क्राईमचं एक मोठं कोरिलेशन इकॉनॉमिक्सशी असतं. जगामध्ये तुम्ही कुठेही बघा, क्राईम जेव्हा वाढतो ह्याचा अर्थ त्याच्यात एक खूप मोठा इम्पॅक्ट हा फायनान्स, फायनान्स म्हणजे नुसते पैसे नाही, इकॉनॉमीचा असतो. आणि तुम्ही बघा क्राईम वाढला याचा अर्थ इकॉनॉमी ही स्लो डाऊन झालेली असते. आणि ह्या क्वार्टरमध्ये तुम्ही बघितलं असेल तर ग्रोथ ही अतिशय कमी झालेली आहे. केंद्र सरकारच्या सगळा डेटा दाखवतो की हे ह्या क्वार्टरमध्ये आणि पुढचे काही क्वार्टर्स आणखीन स्लगिश ग्रोथ दिसेल. एफ डी I भारतात येत नाहीये, त्याच्यानंतर महागाई तर वाढलेलीच आहे, बेरोजगारी वाढते. आणि सरकारचा डेटा, मनरेगाचे नंबर्स बघा ना, नरेगाच्या नंबर्समध्ये केवढा मोठा वाढ झालेली आहे. याचा अर्थच तो की नरेगाचा डिमांड वाढत चालला आहे. याचा अर्थ याचं कोरिलेशन किती सोपं आहे करणं. त्याच्यामुळे economy is under lot of pressure. आत्ताच मी दिल्लीमध्ये चार आठवडे पार्लमेंटमध्ये अनेक झाल्या, त्याच्यामध्ये इकॉनॉमी स्लगिश झालेली आहे हे सरकारही कबूल करतात. त्याच्यामुळे आता पुढचे काही महिने हे कसे असतील किंवा ग्रोथ वाढवण्यासाठी किंवा कन्झम्पशन वाढवण्यासाठी भारत सरकार काय करणार आहे ह्याच्यात क्लॅरिटी आली नाही. आणि परवाच्या जी एस टी काउन्सिलमध्येही आमच्या खूप अपेक्षा होत्या जी एस टी काउन्सिलकडून, पण ती चर्चा फक्त पॉपकॉर्नमध्येच राहिली. हे खूप दुर्दैव झालं, कारण आमच्या जास्त अपेक्षा होत्या की ह्या सरकारने जास्त काही इन्सेंटिव्ह द्यावे लोकांना आणि ॲग्रिकल्चरवरचे जे जी एस टीज आहेत त्या शून्यावर आणाव्या अशी आमची अनेक वर्षाची मागणी.
अधिवेशन पार पडले, भारतातल्या लोकांना या अधिवेशनातून काय मिळालं?
खरं तर हे दुर्दैव आहे की हाऊस चालवणं ही जबाबदारी आमची नसते, ही ट्रेडिशनली सत्ताधाऱ्यांची असते. आणि आमची अपेक्षा होती की पार्लमेंटरी अफेअर्स मिनिस्टर, एकतर माझे आणि किरण रिजिजूंचे वैयक्तिक संबंध अतिशय चांगले आहेत, अनेक वर्ष आम्ही एकत्र काम केलं आहे, पण आम्हाला दुःख एका गोष्टीचं झालं की अर्ध्या वेळेस आम्ही फक्त विरोध केला नाही, पण सत्तेमधलेही खासदार उठून रोज घोषणा देत होते. हे मी पहिल्यांदाच खरं तर पाहिलं की सत्तेमधले लोक हे आंदोलन करतायत, प्लॅकार्ड्स दाखवतायत, पार्लमेंटच्या बाहेर त्या सगळ्या ज्या शिड्या आहेत तिथे उभे आहेत. आणि हे <coughs> मी पहिल्यांदा पाहिलं की एवढ्या मोठ्या संख्येने सत्तेतले लोक पार्लमेंटच्या बाहेरही आणि आतही आंदोलन करतायत. आणि आम्ही सगळेच, आमचे मतदारसंघ, इथली राज्यातली प्रत्येक देशातले सगळे आपली मतदारसंघ राज्य सोडून दिल्लीत येत आहेत आणि आम्ही तर सगळे चर्चेला तयारच होतो. अनेक वेळा आम्ही विनंती करत होतो की चर्चा घेऊया, करूया. दोन चार मुद्द्यांवर झाली चर्चा, पण आमची अपेक्षा होती की जास्त चर्चा व्हावी, पण दुर्दैवाने तेवढी चर्चा होऊ शकली नाही ह्या पार्लमेंटमध्ये. आणि मला विचाराल तर एक मोठी इकॉनॉमीवर ही चर्चा होणं अतिशय गरजेचं होतं, कारण का पुढचे काही महिने या राज्यात आणि देशात कसे जाणार आहेत, महागाई कंट्रोल कशी करणार आहे, फिस्कल डेफिसिट कसं कंट्रोल होणार आहे, अनएम्प्लॉयमेंट ह्याच्यामुळे वाढणार आहे, एफ डी आयज वाढत नाही आहेत, एक्सपोर्ट्स कमी झालेत, कारण का ग्लोबली स्लोडाऊन झाला आहे, तर त्याच्यामुळे आपल्या इकॉनॉमीमध्येही त्याचा इम्पॅक्ट झालेला आहे. तर ग्लोबल स्लोडाऊनमुळे त्याचा इम्पॅक्ट आपल्या इकॉनॉमीवर होऊन आपण काय करणार आहे त्याच्यासाठी, आपण काय चेक्स अँड बॅलन्सेस करतोय, त्याच्यावर काही चर्चा किंवा सरकारकडून आम्हाला उत्तर आलं नाही. मी स्वतः डिमांड्स फॉर ग्रांट्सवर बोलले आणि हे सगळे मुद्दे मी स्वतः फायनान्स मिनिस्टरच्या समोर मांडले होते.
निवडणुका झाल्यानंतर आता इलेक्ट्रॉनिक पुरावे मिळणार नाही असं एक नोटिफिकेशन काढलंय, कसं बघताय नोटिफिकेशन?
खरं तर राईट टू इन्फॉर्मेशन, पारदर्शक कारभार असावा असं माननीय मनमोहन सिंग साहेबांचं सरकार असताना एक मोठं धोरण, ट्रान्सपेरन्सी अँड अकाउंटेबिलिटी. आणि आजच्या तंत्रज्ञानाच्या जगामध्ये खरं तर ट्रान्सपेरन्सी, ए आय एवढा मोठं आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा अल्गोरिदम्समुळे आपली आयुष्य इतकी बदलत आहे, तर जग हे तंत्रज्ञानाने आणखीन पारदर्शक करणं खरं सोपं आहे. मला आश्चर्य वाटलं की दोन दिवसापूर्वी ज्या पद्धतीने इलेक्शन कमिशनची जी नोटीस तुमच्याच सगळ्या वर्तमानपत्रात आणि चॅनल्समध्ये मी पाहिली, ती प्रचंड अस्वस्थ करणार होती. कारण उलट ट्रान्सपरन्सी आणखीन आली पाहिजे ना, आणि तंत्रज्ञानामुळे ती एका बटननी होते आणि आणखीन सोपी होते.
तर ती बंद का होतीये? खरं तर काँग्रेस पक्ष जिंकला त्यांना ती माहिती मिळणार होती, त्याच्यावर हा स्टे आलेला आहे. त्यामुळे ह्याचा परत पुन्हा एकदा इंडिया अलायन्सच्या वतीने चर्चा होईल. कारण मला असं वाटतं की राईट टू इन्फॉर्मेशन जे मनमोहन सिंग साहेबांनी आणलं आणि मोदीजी जेव्हा देशात प्रधानमंत्री झाले त्यांनी त्याचा पुन्हा विचार केला. त्याच्यामुळे ही कमी का होतीये माहिती हा एक गंभीर प्रश्न आहे आणि अस्वस्थ करणार आहे.
बारामती विधानसभा मतदारसंघातून युगेंद्र पवारांचा पराभव झाल्यानंतर मतपडताळणीसाठी अर्ज केला होता, परंतु तो मागे घेण्यात आलाय. नेमकी कारणं काय त्या मागे घेण्यामागची?
आणि मला असं वाटतं की आम्ही ठरवलंय की let's move on. त्याच्यामुळे जे झालं ते झालं. ज्या लोकांनी आम्हाला मतं दिली त्यांचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो, ज्यांनी नाही दिली त्यांचेही आभार मानतो. कारण एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं पवित्र मत हे द्यायचा अधिकार आहे. त्यामुळे ज्याला योग्य वाटलं तसं त्यांनी लोकसभेला विधानसभेला मतदान केलं. आणि शेवटी तुम्हाला नेहमीच माहिती आहे की आदरणीय पवार साहेबांनी इतके वर्ष संघर्ष जो केला साठ वर्षात, त्याच्यात त्यांची तीस वर्ष आयुष्य विरोधात घेतली आणि तीसच सत्तेत राहिली. त्यामुळे संघर्ष हा आदरणीय पवार साहेबांनी नेहमीच केलेला आहे. आणि शून्यातून विश्व परत कसं पक्षाला जे अपयश आले त्याचा सगळा अभ्यासही आम्ही केलेला आहे. सात आणि आठ नाही आठ आणि नऊ तारखेला पक्षाची मुंबईला मीटिंग आहे. आठ आणि नऊ जानेवारीला आदरणीय पवार साहेब, माननीय जयंत पाटील आणि पक्षातले सगळे सहकारी पदाधिकारी यांचा दोन दिवसाचा जम्बो रिव्ह्यू आमची मीटिंग आहे त्या दिवशी मुंबईमध्ये. आणि मग पुढचे इलेक्शन, पक्षाचं धोरण, भारताची आणि महाराष्ट्राची इकॉनॉमी याच्यावर चर्चा त्या दोन दिवसाचा चर्चासत्रात.
केंद्रात आणि राज्यात काही अ, सरकार आलेलं महायुतीचं, तरी त्यांनी ईडीची आता सध्या कारवाई सुरू केलेली आहे. त्यामुळे ते कोणाचा रोख कोणाचा आहे त्यांचा म्हणजे?
मला काय आश्चर्य वाटत नाही त्याचं, कारण एजन्सीज गेले दहा वर्ष बऱ्याचशा ऍक्टिव्ह झालेल्या आहेत आणि याच्यात एजन्सीजची चूक नाही, कारण का एजन्सीज ना जे काम त्यांच्यावर लादलं जातं ते करावं लागतं. पण ठीक आहे, आता लढेंगे.
बीडमधल्या घटनेनंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी त्या ठिकाणी भेट दिली आणि त्यानंतर तिथल्या स्थानिक लोकांनी मात्र अजित पवारांच्या भेटीवरती नाराजी व्यक्त केली. अजित पवार त्या ठिकाणी आले, ही सांत्वनपर भेट फक्त दिखाव्यापुरती होती, आमच्या कुठल्याही मागण्या अजित पवारांनी ऐकल्या नाहीत, अजित पवार तसेच निघून गेले, असा आरोप आता तिथल्या स्थानिक नागरिकांकडून केला जातोय.
बरेच लोक, मला वाटतं काल शिंदे गटाचेही काही लोक तिथे गेले होते, त्याच्यामुळे सत्तेमधले बरेच लोक त्या ठिकाणी जात आहेत. पण अर्थातच मी मगाशी म्हणले तसं की ह्या राज्यात प्रेमाचं, विश्वासाचं नातं जर कुणाचं आहे आणि ते राजकारणाच्या चौकटीच्या बाहेरचं आहे, कारण का सगळीच नाती राजकारणाची नसतात, काही दिलसे पण असतात. आदरणीय पवारसाहेबांचं नातं महाराष्ट्राची आणि भारताच्या शेवटच्या माणसापर्यंत तसं आहे. आणि त्याच्यामुळे या राज्यामध्ये पहिल्यांदा बीड आणि परभणीला स्थानिक नेते अर्थातच बाप्पा गेले आणि बाप्पांनी आणि फौजियाताईंनी जेव्हा येऊन साहेबांना ब्रीफ केलं आणि तुम्ही सगळ्यांनी ज्या पद्धतीने ते कव्हर केलं, त्यातून माहिती अजून बाहेर येत गेली, त्याच्यातून वास्तव या राज्याला आणि देशाला कळलं. म्हणून पवारसाहेब दिल्लीवरनं सरळ परभणी आणि बीडला गेले आणि त्यानंतर बरेच नेते जात आहेत तिथे. माझी अपेक्षा आहे की ह्या दोन्ही ठिकाणीमध्ये अतिशय संवेदनशीलपणे महाराष्ट्राच्या एवढ्या जनतेने एवढं मोठं या सरकारला.